तुम्हाला शक्य असेल तर करा
जाहीरपणेच बोलतो की आम्ही
आपण एकत्र जे काम केलं ती पद्धत ही.
ठीक आहे, उद्या भेटा तेली साहेब.
भास्कर जाधव आणि अजित पवार यांचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. विधानभवनाबाहेरचा हा व्हिडिओ आहे. भास्कर जाधव यांची विरोधी पक्षनेते पदासाठी ठाकरेंकडून शिफारस करण्यात आली. दरम्यान राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकताच राज्याचा अर्थसंकल्प मांडलाय. त्यावर उद्या सभागृहात चर्चा पार पडणार आहे. आज जेव्हा अजित पवार विधानभवनासमोर गाडीत बसण्यासाठी आले त्यावेळी अजित पवार आणि भास्कर जाधव यांच्यामध्ये चांगलीच गुफ्तगू रंगली. यानंतर भास्करराव उद्या भेटू आपण, होय दादा उद्या मीच सुरुवात करणार आहे असं भास्कर जाधव यांनी म्हणताच तिथे हशा पिकला. यावेळी राजन तेली देखील उपस्थित होते.
तुम्हाला माहिती आहे.
नाही कशाला आपण होणे सरकार होय म्हणायचं नसेल तर नाही म्हणायचं. नाही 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 नाही. हा राजकारण आहे, पण तुम्हाला शक्य असेल तर करा.
जाहीरपणेच बोलतो की आम्ही
आपण एकत्र जे काम केलं ती पद्धत ही.
ठीक आहे, उद्या भेटा तेली साहेब.
मी पण
आणि उद्या भास्करराव भेटू.
हो हो
उद्या आहे मी दिवसभर सभागृहातच आहे.
एक दोन
तर उद्या माझंच
हो सुरुवातच करणार ना, मीच करणार पहिली.
आता याच संदर्भातील प्रश्न ज्यावेळी भास्कर जाधव यांना पत्रकारांनी उपस्थित केला त्यावेळी भास्कर जाधव यांनी यावर फारसं बोलणं टाळलं.
कोणाचं आता मन की मन की बात तुमच्या मनात असेल ती नव्हती एवढं नक्की.
Bureau report, Maharashtra news twenty four.